हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे श्री वज्रेश्वरी मातेचं मंदिर बघण्यासाठी. माझ्याबरोबर आहे माझा पार्टनर जय. तर चला आपण बघूया आजच्या व्हिडिओमध्ये वज्रेश्वरी मंदिर कसं आहे.
आम्ही विरार स्टेशनवरून ऑटो करून आलो. इथे विरार फाट्याला उतरून आम्ही रोड क्रॉस करून शिरसाट हायवेला आलो आणि इथे येताच आम्हाला अंबाडीला जाणारी बस भेटली आहे. त्याच्यामध्ये आम्ही चढलो आहे आणि आता आम्ही वज्रेश्वरीचं तिकीट घेऊन वज्रेश्वरीला जाणार आहे. ते तिकीट आहे 36 रुपये पर पर्सन. आणि इथे आपण वज्रेश्वरी स्टॉपला उतरल्यावर समोरच इथे आपल्याला मंदिर दिसते. शिरसाट हायवेवरून आम्हाला इथे बरोबर 1 तास लागला आहे पोचायला आणि डायरेक्ट विरारवरून बस पकडली तर आपल्याला इथे जवळजवळ 1.5 तास लागतो यायला. तुम्ही अंबाडी किंवा वज्रेश्वरीची बस पकडून इथे येऊ शकता. डायरेक्ट विरार स्टेशनवरून आपल्याला बस मिळते इथे येण्यासाठी. हे मंदिर एका टेकडीवर आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे दिसते उंचावर आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे थोड्या पायऱ्या चढून जावं लागणार आहे वरती. हे मंदिर पेशवेकालीन असून प्राचीन वास्तुशिल्पाचा उत्तम नमुना आहे. मुंबईपासून जवळजवळ 75 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर आणि विरार स्टेशनपासून 27 किलोमीटर अंतरावर आहे. आणि जर आपण सेंट्रल रेल्वेने आलो तर खडवली स्टेशनवरून 31 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. इथे मंदिरात जाताना एका पायरीवर सोन्याचे कासव कोरलेले आहे. मुख्य गर्भगृहात पोहोचण्यासाठी आपल्याला जवळजवळ 52 दगडी पायऱ्या चढाव्या लागतात. इथे मुख्य प्रवेशद्वारावर एक नागरखाना किंवा नगारघर आहे आणि ते वसई किल्ल्याच्या प्रवेशद्वारासारखेच बांधलेले आहे. आम्ही आता प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केली आणि इथे आपल्याला समोरच दिसते देवीचं मंदिर, पण इथे खूप लाईन आहे तर आपल्याला फिरून फिरून जावं लागणार आहे. हे मंदिर दिसतंय आपल्याला, अतिशय सुरेख असं मंदिर आहे आणि इथून लाईन सुरू झालेली आहे, खूप मोठी लाईन आहे. मंदिराच्या आवारात आणखी पण काही लहान लहान मंदिरे आहेत जिथे आपण नंतर जाणार आहे. आधी देवीचे दर्शन घेणार आहे आपण. हे मंदिर एक शक्तिपीठ मानले जाते आणि नवरात्रीच्या काळात येथे विशेष उत्सव साजरा होतो. एका आख्यायिकेप्रमाणे असे मानले जाते की इंद्र आणि इतर देव देवी पार्वतीकडे गेले आणि त्यांनी राक्षस कालिकाचा वध करण्यासाठी तिची मदत मागितली. देवी पार्वतीने त्यांना योग्य वेळी मदत करण्याचे आश्वासन दिले आणि त्या राक्षसाशी युद्ध करण्याचा आदेश दिला. युद्धात कालिकालाने त्याच्यावर फेकलेली सर्व अस्त्रे गिळून टाकली आणि तोडून टाकली. शेवटी इंद्राने त्या राक्षसावर वज्र फेकले, जे कालिकालाने तुकड्यांमध्ये मोडले. त्या वज्रामधून देवी प्रकट झाली आणि तिने त्या राक्षसाचा नाश केला. देवांनी तिचे वज्रेश्वरी म्हणून स्तुती केली आणि मंदिर बांधले. वज्रेश्वरीचे मूळ मंदिर वडवलीच्या उत्तरेस 8 किलोमीटर अंतरावर गुंजे येथे होते, पण पोर्तुगीजांनी ते नष्ट केल्यानंतर ते वडवली येथे हलवण्यात आले, जिथे आपण आता देवीचे दर्शन घेतोय. म्हणजेच जुनी वडवली ती आता वज्रेश्वरी म्हणून ओळखली जाते.
1739मध्ये पेशवा बाजीराव पहिल्यांचे धाकटे बंधू आणि सेनापती चिमाजी अप्पा यांना पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेला वसईचा किल्ला जिंकायचा होता. पण 3 वर्षाच्या युद्धानंतरही तो किल्ला अजिंक्य होता. त्यामुळे चिमाजी अप्पांनी देवी वज्रेश्वरीला प्रार्थना केली की जर तो किल्ला जिंकून पोर्तुगीजांचा पराभव करू शकले तर ते तिचे मंदिर बांधतील. आणि आख्यायिकेनुसार देवी वज्रेश्वरी त्यांच्या स्वप्नात प्रकट झाली आणि किल्ला कसा जिंकायचा हे त्यांना सांगितले. 16 मे रोजी किल्ला जिंकला गेला आणि वसईमध्ये पोर्तुगीजांचा पूर्णपणे पराभव झाला. आपला विजय साजरा करण्यासाठी आणि देवी वज्रेश्वरीसमोर घेतलेला नवस पूर्ण करण्यासाठी चिमाजी अप्पांनी नवीन सुभेदार शंकर केशव फडके यांना वज्रेश्वरी मंदिर बांधण्याचा आदेश दिला आणि ह्या मंदिराची स्थापना करण्यात आली. आणि आम्ही आत्ता खूप मोठी लाईन अर्धी पार केलेली आहे आणि आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. इथे एक संगमरवरी सिंह आहे ज्याला देवीचे वाहन मानले जाते. सभामंडपाच्या बाहेर एक यज्ञकुंड पण आहे. इथे आपण बघू शकतोय मुख्य गर्भगृहाचे 3 भाग आहेत. मुख्य गाभारा, दुसरा गाभारा आणि एक खांबाचा मंडप आहे, ज्या मंडपामध्ये आम्ही आता उभे आहे. लाईन आहे अजून, थोड्याच वेळात आम्ही गाभाऱ्यापर्यंत पोहोचू. आपण इथे बघू शकतोय मंदिर एकदम पेशवेकालीन आहे, दगडाचं आहे पूर्ण. इथे दगडावर कोरीव काम केलेलं आहे. इथे पेशवेकालीन पेंटिंग पण आहे, पेशव्यांची पेंटिंग आहे. आणि इथे आपण बघू शकतो एकदम सुरेख असे हे प्रवेशद्वार आहे आणि इथे मंदिराचे टायमिंग दिलेले आहेत बोर्डवर. आणि एवढी मोठी लाईन संपलेली आहे आता आणि आम्ही आता फायनली गाभाऱ्यात प्रवेश करतोय. मध्यभागी देवी वज्रेश्वरीचा भगव्या रंगाची मूर्ती आहे, जिच्या उजव्या आणि डाव्या हातात अनुक्रमे तलवार आणि गदा आहे. एकदम प्राचीनकालीन हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकताय गाभारा पण एकदम मस्त आहे, कोरीव काम केलेलं आहे आणि दगडाचं आहे पूर्ण. इथे गाभाऱ्याबाहेर गणेशाची मूर्ती आहे एका बाजूला आणि आणखी 2 देवी देवता आहेत आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला इथे मोरबा देवीची मूर्ती आहे. आम्ही आता देवीचे दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि हे मंदिर आपण बाहेरून बघू शकतो. एकदम सुरेख असं मंदिर आहे. इथे एक तुळशी वृंदावन आहे, एकदम छान आहे ते पण. आणि इथे महादेवाची एक पिंडी आहे आणि नंदी पण आहे. इथे छोटीशी दीपमाळ आहे आणि त्याच्याच बाजूला इथे शंकराची पिंडी आपण बघू शकतोय. इथे पूजा करतायत सगळे आणि इथे हा एक वृक्ष आहे, त्याच्यावर खूप सारे ओढणी बांधलेल्या आहेत, देवीची चुनरी बांधलेली आहे. मला वाटतं इथे हे मन्नत मागतात.
इथे मंदिराच्या आवारात समाधी पण आहेत. 3 समाधी आहेत इथे, एका बाजूला एक, ते पण मंदिराप्रमाणे बांधलेल्या आहेत आणि त्याच्याच बाजूला इथे शंकराचे मंदिर आहे, देवीचे मंदिर आहे. त्याच्याच बाजूला इथे शंकराचे छोटेसे मंदिर आहे, ज्याच्या बाहेर एक गणेशाची सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला इथे छोटंसं दत्त मंदिर पण आहे. तिथे पण आम्ही आता आलो आहे दत्तगुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी. इथे मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ खूप सारे स्टॉल आहेत जिथे आपण प्रसाद घेऊ शकतो. लाडू वगैरे, मिठाई वगैरे खूप काही आहे इथे. तर तुम्हाला हे मंदिर आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.